बोलतात ना की तुमची भक्ती आणि श्रद्धा मनापासून असेल तर देवही तुमच्या प्रेमात बांधला जातो. भीष्म पितामहांनी सांगितलं की कोणतंही काम 12 वर्ष केलं की ते सिद्ध होऊन जातं, त्यात तुम्हाला अनबिटेबल यश मिळतं. हीच गोष्ट गोकुळात राहणाऱ्या एका साधूला कळते आणि त्याला खूप आनंद होतो आणि तो श्रीकृष्णाच्या मंदिरात जातो आणि कृष्णाला सांगतो की मी तुम्हाला 12 वर्ष रोज येऊन फुलांचा हार घालत जाईन, पण जसं 13वं वर्ष येईल त्या दिवशी तुम्हाला माझ्या घरी येऊन 56 भोग खावे लागतील. आणि रोज सलग 12 वर्ष श्रीकृष्णांना फुलांचा हार अर्पण करतो आणि 13व्या वर्षाच्या पहिल्या दिवशी इतक्या आनंदाने 56 भोग बनवतो आणि श्रीकृष्णांची वाट बघत बसतो. बघता बघता पूर्ण दिवस सरून जातो. तेव्हा तो साधू रागाने सर्व अन्न पोटलीत बांधतो आणि मंदिराकडे निघतो. रस्त्यात त्याला एक लहान मुलगा दिसतो आणि गायी दिसतात. त्या साधूला वैतागलेला बघून तो मुलगा विचारतो, काय झालं बाबा? तर साधू रागात म्हणतो, हे कृष्ण बिष्ण काही नसतं, हा कुणाचा विचार करत नाही. तेव्हा तो मुलगा विचारतो, तुमच्या झोल्यात काय आहे? जेवण असेल तर मला द्या. तेव्हा तो साधू ते अन्न त्याला देऊन टाकतो. पण तो मुलगा बोलतो, माझे हात मातीचे आहे, मला भरवाल का? साधू 2 घास भरवतो आणि तो मुलगा रडायला लागतो. तेव्हा साधू महाराज म्हणतात, अरे मी तुला जेवायला भरवतोय आणि तू का रडतोयस? तेव्हा तो मुलगा बोलतो, तुम्ही मला आज फुलांचा हार घालायला आला नाहीत. मुलगा म्हणजे दुसरा तिसरं कोणी नसून साक्षात श्रीकृष्ण होते. म्हणजे सातत्याने तुम्ही देवालाही प्रेमात पाडू शकता आणि हे सातत्य तुम्हाला कोणतंही यश प्राप्त करून देऊ शकतं. कोणतंही काम सातत्याने करत राहा, त्यामध्ये तुम्हाला यश नक्की मिळेल.